काय तात्या, पोरीचं लगीन ठरलंय, तिच्या संसाराला लागणारे भांडे कुठे घ्यायचे? काय रे मामा, भाचीला कपाट घ्यायचंय, बहिणीला इलेक्ट्रॉनिक वस्तू गिफ्ट करायचंय आणि आत्याबाईला कुकर घ्यायचाय? मग थांबा, खरेदीसाठी इकडे तिकडे धावपळ करू नका आणि हे सगळं एकाच ठिकाणी खरेदी करा. काय आणि कुठे? आपल्या मुकुंदराव सोनावणेंच्या मुकुंद फर्निचरमध्ये. सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे दर्जेदार इलेक्ट्रॉनिक वस्तू, भेटवस्तू अशा अनेक वस्तूंनी भरलेले. लग्नासाठीच नाही बरं का, आपलं नवीन घर असो की घराची सजावट, ऑफिस असो की दुकानासाठी लागणारे फर्निचर, सगळं आपल्याला इथेच मिळणार आहे बरं. गॅरंटी, वॉरंटी, डिस्काउंट सर्व सुविधा उपलब्ध. अजून काय पाहिजे आपल्याला? आता जास्त विचार करायचा नाही, लगेच खरेदीला निघायचं आणि सरळ मुकुंद फर्निचरला यायचं. आणि वांबोरी, राहुरी व नांदगाव जवळच्या पाहुण्यांनी सरळ नांदगाव स्टँडवर यायचं आणि 7020183157 या नंबरला फोन करायचा. नांदगाव स्टँड पासून 100 मीटरच्या अंतरावर भव्य शोरूम आहे. मग आहे का नाही झक्कास सोय? मग कधी येत आहे खरेदीला? नगर तालुक्यातील नांदगाव येथील मुकुंद फर्निचर भव्य शोरूम. आमच्याकडे सर्व प्रकारचे फर्निचर, स्टील भांडे, आहेर, भेटवस्तू योग्य दरात मिळतील. लग्नाच्या खरेदीसाठी आता कुठल्या तालुक्याला राहिली नाही जायची गरज. आजच संपर्क साधा मुकुंद फर्निचर, नांदगाव. संपर्क मुकुंद सोनवणे, 7020183157, नांदगाव.
नमस्कार, Lakshya news चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. मांजरसुंबा गावात दहीहंडीचा उत्सव रंगला. सन्मान फाउंडेशन मांजरसुंबा हे नेहमीच वेगवेगळे उपक्रम मांजरसुंबा गावामध्ये राबवत असते. आज सन्मान फाउंडेशन मांजरसुंबा यांनी प्रथमच गावामध्ये दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. दहीहंडी म्हणजे श्रीकृष्ण जन्माचा उत्सव. मागील काही वर्षात या उत्सवाचा एक इव्हेंटच झाला आहे. दोन्ही बाजूंना दोरी बांधून अडकवलेली हंडी आकर्षक दहीहंडी होत आहे. ती फोडण्यासाठी सज्ज झालेला गोविंदा पथक, त्यावर लावलेली हजारो रुपयांची बक्षिसे, तारे तारकांची उपस्थिती आणि गाण्यांचा जलवा. या पूर्वसंध्येलाच संपूर्ण तयारी करण्यात आली होती. दहीहंडी फोडून श्रीकृष्ण जन्माचे स्वागत करण्यासाठीच्या जय्यत तयारीने मांजरसुंबा गावात गोकुळ अवतरले होते.
ग्रामपंचायत कार्यालय, आदर्श गाव मांजरसुंबा, तालुका जिल्हा अहमदनगर या ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. गेले सलग काही दिवस बरसणारा पावसानेही गोविंदाच्या उत्सवात भर टाकली आहे. मांजरसुंबा गावात विराट प्रतिष्ठान मांजरसुंबा, सन्मान फाउंडेशन मांजरसुंबा, माननीय श्री जालिंदर कदम साहेब मित्रमंडळ डेहरे गट सर्व कार्यकर्ते सोमवारपासूनच दहीहंडीच्या नियोजनात मग्न होते. दोरीला हंडी लावून पारंपरिक पद्धतीने दहीहंडी बांधण्यात आली. फुलांच्या माळा लावण्यात आल्या. फुगे, नोटा यांच्या सहाय्याने दुरूनच दिसेल अशा आकर्षक पद्धतीने हंडी सजवली आहे. 4 दिवस आधीपासून.
आज गावामध्ये, मांजरसुंबा गावामध्ये पाणी सन्मान फाउंडेशन आणि विराट प्रतिष्ठानच्या वतीने असा आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजे दहीहंड्याचा कार्यक्रम इथं मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात येत आहे. आणि इथं महिलांना म्हणजे मोठ्या प्रमाणात उत्साहात आणि त्यांचा मान राखून इथं सगळ्यांना सहभाग घ्यावा लागला. त्यामुळं त्या महिलांचा पण आनंद पाहून पण आम्हाला खूप मोठा आनंद होतो आहे आणि सर्व टीमचे मी हार्दिक अभिनंदन करते आणि थांबते.
गोकुळाष्टमी निमित्त आपल्या गावातील सन्मान फाउंडेशन, विराट प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायतच्या विद्यमानाने या ठिकाणी पहिल्यांदाच आपण या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी प्रथमतः सन्मान फाउंडेशन विराट प्रतिष्ठानचे हार्दिक स्वागत करतो. अतिशय उत्साहामध्ये तरुण मित्रांनी, मुलींनी, सर्व महिलांनी, ग्रामस्थांनी यामध्ये सहभाग घेतला आणि खेळीमेळीच्या वातावरणात हे दहीहंड्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. मी सर्व ग्रामस्थाचे, महिलांचे, तरुण मित्रांचे आणि छोट्या छोट्या मुलांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि शकनूर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे पहिलं वर्ष असल्यामुळे मंडळाला सुद्धा काही अंदाज नव्हता, पण पुढच्या वर्षी या ठिकाणी दहीहंडीचा मोठा कार्यक्रम होईल आणि पुढच्या वर्षी 2000 रुपयाच्या बक्षिसाऐवजी 11,000चं बक्षीस या ठिकाणी दहीहंडीसाठी राहणार आहे. ते बक्षीस स्वतः मी देईल. तर सन्मान फाउंडेशन आणि विराट प्रतिष्ठाननी काही काळजी करायची नाही. पुढच्या वेळेस याच्यापेक्षा जास्त आयोजन करून कार्यक्रम झाला पाहिजे, कारण आपल्या देशाचा आणि आपल्या राज्याचा हा लहानपणापासून असणारा खेळ आपल्या ह्या छोट्या छोट्या मुलांना पाहायला मिळतो, यामध्ये सहभागी होता येतं आणि सहभागी झाल्यानंतर आपल्या जीवनाची जी उंची ती त्यांना गाठवता येते. म्हणून हा उंच असणारा खेळ आपण पुढच्या वर्षी जास्त प्रमाणात करू. मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. गोकुळाष्टमीनिमित्त या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज मौजे मांजरसुंबा गावामध्ये सन्मान फाउंडेशन मांजरसुंबा व विराट प्रतिष्ठान मांजरसुंबा यांच्या संयुक्त विद्यमाने दहीहंडी उत्सव कार्यक्रम पार पडला. हे या सन्मान फाउंडेशनचे पहिलेच वर्ष होते. यामध्ये गावातील लहान मोठ्या सर्वांनी सहभाग घेतला. विशेष करून महिलांनी लक्षणीय सहभाग नोंदवला आणि उत्साहात दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम पाहून स्वतः दहीहंडी कार्यक्रम फोडण्यात सहभाग घेऊन मोठ्या उत्सवात त्यांनी सहभाग नोंदवला. तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्तींनी सहभागी होणाऱ्या सर्व स्पर्धकांना एक चांगल्या प्रकारची रक्कम म्हणून बक्षीस दिले. त्याबद्दल मी सन्मान फाउंडेशनच्या वतीने या सर्व मान्यवरांचे आभार मानतो आणि इथून पुढे असेच सन्मान फाउंडेशन विविध उपक्रम राबवित राहीन अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
आज सन्मान फाउंडेशन मांजरसुंबा यांच्या वतीने दहीहंडी कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये सर्व महिलांनी व लहान मुलांनी सहभाग घेतला होता. तसेच त्यांचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. लय दमाने म्हणले मी.
सन्मान फाउंडेशन आयोजित केलं असं.
सन्मान फाउंडेशननी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला, त्या कार्यक्रमामध्ये मी बी खेळत होतो. माझ्या मित्र बी खूप खुश झाले. या कार्यक्रमाचे मी आभार मानतो. प्रथम बक्षीस आम्ही घेतला आहे. सन्मान फाउंडेशनला आभार मानले. धन्यवाद.
आज मौजे मांजरसुंबा येथे सन्मान फाउंडेशनतर्फे दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. उत्सवामध्ये सर्व लहान मुलापासून महिला, प्रौढ व्यक्ती सर्वांनी सहभाग नोंदवला. असेच सन्मान फाउंडेशन विविध उपक्रम राबवित असताना आज एक दहीहंडीचा उपक्रम राबवला त्यांनी. मांजरसुंबा गावात या पहिले पहिले कधी दहीहंडीचा उत्सव साजरा केला नव्हता. सन्मान फाउंडेशनच्या ही बाब लक्षात येता काल संध्याकाळी मीटिंग होऊन आज मोठ्या उत्साहामध्ये दहीहंडीचा उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. त्यामध्ये सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. सर्वांचे सन्मान फाउंडेशनतर्फे हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज गोकुळाष्टमीनिमित्त मांजरसुंबा गावामध्ये सन्मान फाउंडेशन, विराट प्रतिष्ठान व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये दहीहंडीचा हा थर रचून न करता एक उत्स्फूर्त खेळ म्हणून महिलांना आणि लहान मुलांना तसेच तरुण मंडळांना हा खेळ समजून हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडला. यामध्ये सर्व ग्रामस्थांनी, प्रतिष्ठित नागरिकांनी या ठिकाणी येऊन कार्यक्रमाची रूपरेखा वाढवली, त्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि असेच कार्यक्रम सन्मान फाउंडेशन कायम करत राहील याबद्दल सगळ्या टीमचे आणि सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.